नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारात आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकताय सांगोल्याचा बाजार कसा भरला आहे. तर मित्रांनो आपण बऱ्यापैकी आज सर्व प्रकारच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला रो असतील, दुसऱ्या वेताच्या पार्ट्या, सर्व प्रकारच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो तत्पूर्वी अद्याप आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्याला घर बसल्या प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार आपल्याला आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. मित्रांनो अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत आपण आपले व्हिडिओ बघत आहात, परंतु आपण कुठून व्हिडिओ बघताय हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि आपण कृपया कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आम्हालाही आपण कुठून आपले व्हिडिओ जातात हे समजेल. तर मित्रांनो आपण जाऊ, सर्व प्रकारची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार मामा.
हा नमस्कार. माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस. कि किती गाय आणले दादा?
काय आहे त्या पाच सहा.
पाच सहा आणले काय?
हा, आजचा बाजार म्हणजे लूचच वाटते.
कसा आहे आजचा बाजार? लूज आहे, म्हणजे मागणी एवढी लई होत नाही, गिराईक कमी आहे.
नाही गिरायक नाही, कमी आहे.
कशामुळे गिराईक कमी?
आता काय दर तर हाय आणि गिरायक तर नाही.
बर, हे ही किती वेळ येतात ही?
हम्म. हे पहिला रोज आहे.
पहिला रोय काय?
हा, दाताला चौसा आहे.
दाताला कसा आहे? चार दात आहे काय?
हा,
बर, काय किंमत तिची?
तिची पंच्याहत्तरला आणली आहे आपण. तिचं सांगा एक दहा सांगतोय.
हा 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 मग ते एक ऐंशी आल्यावर देताय का?
हा, पंच्याऐंशी आले की देऊन टाक.
हा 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 बर, मग हे
हे सत्तर आले की देऊन टाकायचं.
बरं, ही पहिला रोज दिसते.
हा, तो आदत आहे, आदत आहे.
दाताला कसा आहे? आदत आहे का अजून? बरं, आणि कितीपर्यंत सोडायची हिला?
ही सत्तरला सोडायची.
सतराला सोडाय. हे
हे बी त्याच मापान सोडायची.
सतराला सोडाय.
हा,
बर, दाताला ही कसं आहे?
हे ते चार दात आहे,
चार दात. ही पुढली
पुढले दोन दात आहे. हा, तिची एक दहा सांगतो, एक दहा.
दोन दात.
चार दात आहे, चौशे आहे. म्हणजे ते लोळे आहे, लोळे. कांबळ आहे, कांबळ तिच्या ताकदीची कांबळ आहे.
किती येत आहे?
पहिल्यावर वासरू आहे ते. चार दात आहे, चौस दात बघायचं का?
दाखवाय त्यांना.
कड दात आहे.
ते इकडे द्या, वर लाव्या, इकडे द्या. मित्रांनो इथं लवकर थांबा, या गाईचं दात दाखवायचं काम चालू आहे.
हे हे जाऊ, कड दात आहे ते.
दाखवा दात, दाखवा तुम्ही. कडदात आहे. कसा आहे म्हणला दाताला मामा?
चार दात आहे, चार दात बघा. दुशीच आहे, दुशीच आहे, चार दात नाही, दुशी आहे.
दुसरीच आहे, चार दात बिना, दोन दात कालवड आहे.
हा,
किंमत किती म्हणला?
एक दहा.
एक लाख दहा. किती चालेल ही दुधाला?
हा, दुधाला ते अकरा बारा लिटरला कमी चालत नाही पहिल्यांदाच.
दुधाला बरं, अकरा बारा माप आहे म्हणा की.
हा हा, बघा मागे जाऊन.
मित्रांनो बघू शकताय कास वगैरे गाई, सडाला वगैरे कसं लागले बघा.
हा, अजून तेवीस तारखेला नऊ महिन्यानं वरचं नऊ दिवस आहे तिचं. उद्या येणार आहे तेवीसला.
चांगले ठेप्याला आणि चांगल्या जोरात लागलेला आहे मित्रांनो.
हम्म.
गोठ्यातली गाय आहे. हो,
ए दाताला कड दात आहे म्हणा तोरकरला.
ती तांबूस नव अहो इकडे धावतो.
इकडे इकडे तांबूस नाही, हे केस निघणार आहे सगळे.
तर गाईला गिरायक आले मित्रांनो, बघू शकता.
हे काळा कलर आहे का, हे असा कलर होणार. हे बघा हे केस, ही गोट्यातले वाडग्यातली गाय आहे.
गोठ्यातली धुले नसल्यामुळे धुवून आणल्यामुळे झाली हवी.
हे बघा ही केस, ही केस गेली सगळी.
हा,
हे बघा ही अशी निसते हाताने निघते ती केस ही. आणि दाताला कड दात आहे, दुसरं येत आहे म्हणतोय, पण ती तिसरं धरायचं आपण. हे बघा ही मौसूद होणार आहे काळे भागार गाय.
हात लावून बघ की.
तुमची तुम्ही बघा की उपसून निघते ती का, केस निघते ती का बघा की वरली आहे का. काळी भांगार गाय होणार आहे ती, वाडग्यात होती गाय. इकडे दात बघा, दाताला कड दात असली तर न्या. दुसऱ्यांदा म्हणताय पण ती तिसरं धरा. या इकडं.
काळी होती नाही सांगायला हो.
हम्म हाय का, ए या इकडं.
ती काळी काय व्हायला लागली रे काय.
हा हाय त्या कोण्या. हे बघा ही कल्ली बी आणि ती कल्ली बी अजून बरोबर येईल नाही गाय.
चौसा आहे काय?
नाही नाही कड दात आहे. हं पहिले त्याला साडे दहा लिटर चालली.
जुळतोय आता या ह्याच्यावर, या पुढल्या व्याताला जुळतोय.
हे दुसऱ्यांदा दाताला कडदात आहे.
कडदा दुसऱ्यांदाच आहे.
ही केस तांबूस आले ती वाडग्यात बांधलेली, ही केस निघून जाते ती. हे बघा
ते सांगा एक लाख सांगतो.
हे बघा हे बघा ही केस हातानं बसा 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 निघते ती. ही काळी भांगार होणार आहे काय.
ते मोकळ्या गोट्यातले, मुक्त गोट्यातले. कसं होईल तरी
म्हण की तूच तुझी अकल
तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा हो.
गाईचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
तू म्हण की.
आयला मला त्याला बोलाय बरं हो.
ते मोहरत डळतोय.
तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही म्हणा.
इथं इथं हा
येतो माझ्याकडे बाबा हे हे बाबा
घ्यायला नाही आपल्याला ते.
मी आपला म्हणू, तुम्ही म्हणून
जाऊ दे वर हे टाकून दे कर सौदा. नाही काय त्यात राहत म्हणा, पण देऊ टाक. हां हां
होय, कितीपर्यंत मागणी होती?
ए गै राहू दे त्यांना, वासरू दे, जाऊ दे चल. गै राहू दे, माझी कच्ची आहे अजून बरं का डोळा.
हा ते चालतंय का मग?
गै राहू दे ती वासरू दे.
कुठलं चालतंय चार इथलं?
नमस्कार म्हणलं.
राम राम.
आणि निवांत बसलाय काय, कसा आहे बाजार आता?
बसलोय आता काय करता.
किती वेळ येतात आई?
पहिल्यावर आहे,
पहिला रो दाताला
दोन दात आहे.
दोन दात. बर, अं, काय किंमत सांगताय?
सांगा एक पाच सांगायची.
एक पाच.
हम्म.
एक लाख पाच हजार किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकता. हे पहिलं रो कालवड आहे. कासाला वगैरे कसं लागले बघा.
आले.
काय होईल द्याय घ्यायचं मामा?
द्यायचं घ्यायचं नव्वदला आलं का द्यायची?
नव्वद एक आलं का सोडा.
हो, नव्वद आले का द्यायची.
किती गाय आणले त्या?
दोन तीन सहा गाय द्या.
सहा. किती विकल्या आतापर्यंत?
तीन इकले ते आणि तीन राहिले ते.
तीन विकल्या, तीन राहिल्या काय?
हा,
बरं, काय भावान दिल्या तीन गाय?
नव्वदनं दोन दिल्या, एक सहासष्टला दिली.
हम्म सहासष्टला दिली काय? बरं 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 ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
बाळू शेंडगे, माळशिरस.
होय हां,
मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट एकतीस सत्तावन्न पंच्याण्णव.
ठीक आहे शेंडगे मामा, धन्यवाद. नमस्कार सर.
हा नमस्कार.
बरं, तुम्ही घेतले काय?
हा.
बरं, कुठं नेता येईल?
जवळा.
सांगोला.
हा.
बरं, हे पहिला रोय का?
हा, पहिला र
बरं, कितीला झाला व्यवहार?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला.
हा.
बरं, काय दुधा बोलीत दिले काय?
हा.
किती किती चालेल म्हणून सांगितले?
पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर एका टायमाला, दोन टायमाला?
हा. दोन टायमाला.
बारा बारा लिटर एका टायमाला बारा.
हा. हा, बारा बारा.
बघू शकता मित्रांनो, पंच्याऐंशी हजाराला या गायचा व्यवहार झालाय. सडाला वगैरे कसा आहे बघा, टॉपचं कालवड आहे. तर गुलाल पडलेला आहे सांगोला बाजारामध्ये. पंच्याऐंशी हजाराला याचा व्यवहार झालाय. तर बारा बारा लिटर एका टायमाला चालेल का? आपण कमेंट करून नक्की सांगायचं आहे. किती दिवसाची कच्ची अजून? अजून पंधरा दिवस.
अजून पंधरा. हां.
बरं, तर पंधरा दिवसाची कच्ची आहे मित्रांनो. पॅचला वगैरे एकदम देखणं हे. तर चालू बाजारभाव अशा आहेत. जर कोणाला लागले तर त्या ठिकाणी अशा टॉपच्या गाई एवढ्या किमतीत मिळत आहेत. मामा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अंकुश यमगर.
हा,
शहाण्णव सदतीस पंचेचाळीस शेहेचाळीस पंच्याण्णव.
कसा आहे बाजाराचा?
हाय, बराच आहे, मॅडम आहे.
म्हणजे घेण्यासाठी चांगला आहे का?
हां.
चांगला आहे.
हा, बरं आहे.
किती गाय घेतल्या तुम्ही?
एकच घेतली.
एकच घेतली.
हा.
काय दुधाला भाव तुमच्याकडे?
दुधाला चौतीस रुपये झाला.
चौतीस झाला आहे का?
हा.
तीन पाच आठ पाचला चौतीस आहे.
हा.
बरोबर. कुठं जातं तुमचं दूध?
सोनायला जात.
सोनायला आहे काय?
हा.
बरोबर. काय काय वैशिष्ट्य बघडले या गाईत, कशासाठी घेतली?
हाय, बरे क्वालिटीला चांगले दिसले म्हणून घेतले.
हा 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 म्हणजे आज शेतकऱ्याने गाय घेताना काय बघायला पाहिजे?
क्वालिटी, गड्डा त्याचा हे स- सड.
बर, सडामधलं अंतर आहे. ह्यांच्याकडनं घेतले काय?
हा, ह्यांच्याकडून घेतले.
बरोबर. किती गाय आणल्या होत्या मामा?
आज सहा आणलेल्या.
किती गेल्या?
आता दोन राहिले, चार गेल्या.
चार गेल्या. काय भावान दिल्या बाकी यातील?
बाकीचे काय सत्तर पंच्याहत्तर ऐंशी.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी. आपल्याकडे कशा प्रकारच्या गाया मिळते त्या?
काय लाखा सव्वा लाखापत्र असत.
बरं, पहिला रो दुसऱ्या व्यताच्या पार्ट्या मिळते त्या का?
दुसऱ्या आता तिसऱ्या आता हे चालते. पार्ट्या नाही आहेत.
पार्ट्या नाही, फक्त व्यायला झालेल्या.
गाभण हा वेळ झालेला.
बरं बरं. काय बोली देताय गाया?
सड मुखाने उद्या अंग भरायला आपण जोखमदार घेतो.
गायला गाय बदलता का कसं?
हो, बदलून देईल.
बरं बरं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
उमेश डुबल.
उमेश डुबल.
हम्म.
हा, नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस एकोणीस.
तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला गाय लागल्या तर ह्या मामाचा नंबर दिलाय आपण, तर घेऊ शकताय. चांगल्या प्रकारची वासुर मित्रांनो, पंच्याऐंशीला झाले. तर आपल्याला लागल्या तर ह्यांना संपर्क साधा.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मामा, किती वेळ येतात आई?
नमस्कार. दुसऱ्या येतात आहे दादा.
बरं, दाताला कसं आहे?
सायज आहे, सायज.
साय दाते.
हो.
दुसऱ्या पहिल्याला किती चाललं दुधाला
पहिला तर नऊ दहा नऊ दहा चाललंय.
एका टायमाला?
हो.
तुम्ही शेतकरी आहे मामा?
हा, शेतकरी आहे.
शेतकरी आहे का? बरं, बोलीत देणार का काही?
हो, देणार की.
नऊ दहा नऊ दहा पिळून नाही म्हणतो, आठ नऊ तर देणार ते पिळे.
हो हो. नऊ नऊच पिळले मी. हो.
बर, अं, किंमत किती म्हणला?
किंमत पंच्याऐंशी सांगायची.
आणि दाताला?
सायज ते.
साय दाते.
हो.
आणि व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
बसल्या व्यवहारा बसल्या बोलू की.
बरं, चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर देणार का जमवून?
दे की.
नक्की?
हो, देणार.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दादा अनंत टोपे.
हा.
सत्त्याण्णव तीस अठरा चौदा बहात्तर.
हा. कुठल्या गावचा आहे मामा?
फोन सिरस.
हा, कुठं आलं या?
फोन सिरस. नात बुध बुध.
नातेपुते. बरं बरं. किती काय आणल्या होत्या?
हा, एवढंच आहे.
एकच आणले. बरं बरं. आता किती आला तर सोडताय फायनल?
पंच्याहत्तरला सोड.
पंच्याहत्तरला सोडा. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकरी जर कुणाला लागली तर आपण संपर्क साधा. आता नंबर सांगितलाय. धन्यवाद मामा.
सायज ते. धन्यवाद.